हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? आता काय नवरात्र चालू झाले, दिवाळी येणार लवकर, त्यामुळे आपण स्ट्रेस फ्री दिवाळी कशी साजरी करायची त्याच्याबद्दल एक मी आपल्याला टेन पॉइंट्स देणार आहे. म्हणजे नाही ते कसं होते, अगदी दिवाळीला म्हणताना आपली खूप गडबड होतीये, त्यामुळे काय काय पॉइंट्स आपण आधी लक्षात घ्यायचे किंवा आपली तयारी कशी करायची. पहिलं, आपला बजेट बनवा. दिवाळी म्हटल्यावर आपण काय करतो, घरातले सगळ्यांना कपडे घेतो, त्याच्याशिवाय काही गिफ्ट द्यायचे बाकी लोकांना, तर बघा काही काही आपण फराळाचं बनवणार, हे सगळं म्हणजे ओव्हरऑल आपलं दिवाळीचं बजेट काढा. त्यामुळे हे बघा शेवटी काय होतंय, आपण एन्जॉय करायचं म्हणजे आपल्याला पीस ऑफ माइंड पाहिजे आहे का नाही? त्यामुळे आपल्याला आधी नक्की पाहिजे ह्या दिवाळीसाठी मी किती खर्च करणार आणि ते पैशाचं बजेट कसं आहे, काय आहे, हे आधी बजेट काढा. आणि दुसरी गोष्ट, साफसफाई. साफसफाई कशी आपण अधिक करतो, हां, ज्याला आपण डिक्लटरिंग म्हणतो. नको त्या गोष्टी पूर्वी मी म्हटल्यासारखं काढून द्या, नको ते टाका, हवं असलेलं एवढं ठेवून घ्या, सगळं अगदी चकचकीत छान करा, सगळे डबे डबे घासून टाका. हां, तुम्ही स्वतः करत असला तर स्वतः करा, बाई असली ते बाईकडनं करून घ्या. एकदम छान घर स्वच्छ होऊ देत. त्याच्याशिवाय घराबरोबर आपलं मन पण स्वच्छ करायला पाहिजे, तरच आपल्याला मनशांत राहते, पॉझिटिव्ह वाईब्स येतात. त्यामुळे मनातले सुद्धा नको ते विचार सगळे काढून टाका आणि आतापासून मी ही नवीन आहे किंवा मी नवीन आहे असं वागत जावा. ते पहिलं बजेट करणं, दुसरं साफसफाई, नंतर शॉपिंग. मी का शॉपिंग म्हणते म्हणजे दिवाळी जवळ आली का नाही एवढी गर्दी असते दुकानात, आत जायला तुम्हाला नीटनेटकं बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. आणि एक तुम्हाला मी गोष्ट सांगते, हे बघा, दसरा झाल्यावर दिवाळीच्या आधी म्हणजे दसरा झाली झालं की बरीच दुकानं वगैरे क्लिअरन्स सेल काढतात. तर सेल म्हणजे काही वाईट कपडे नसतात, क्लिअरन्स, त्यांना एकदा सगळं रिकामं करायचं आहे, मग दिवाळीसाठी नवीन सामान भरायचं असते. म्हणून हे क्लिअरन्स सेलला सुद्धा जावा पाहिजे. ते तुम्हाला योग्य वाटलं का म्हणजे रेट पण अगदी कमी लावतात तेव्हा क्लिअरन्स सेलसाठी, का म्हणजे त्यांना एकदा सगळं संपवायचं असते. म्हणून तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही खरेदी करू शकता. आणि दिवाळीचे वेळेला मी म्हटल्यासारखं खूप गर्दी, आत दुकानात पाय ठेवायला जागा नसतो एवढी गर्दी होतीये. त्यामुळे वेल इन ॲडव्हान्स आधी लिस्ट करा आणि ते लिस्टप्रमाणे सगळी शॉपिंग करा. शक्यतो आपण कपडे घेतोच, त्याच्याशिवाय आणि काही गोष्ट नवीन घ्यायची असली तरी हवं ते तुम्ही जाऊन बुक करून ठेवू शकता आणि दिवाळीच्या दिवशी आणू शकता. तसं पण आपण करू शकतो. त्यामुळे तिसरं झालं आपलं शॉपिंगची लिस्ट आणि त्यामुळे गर्दी टाळली जाते. कपडे आधी खरेदी करले तर आपल्या फॉर एक्झाम्पल साड्या वगैरे आपण ब्लाऊज वगैरे शिवून सगळं तयार करून ठेवू शकतो. पुढचं गिफ्ट. हल्ली आपण काय करतो, आपले घरात रोज कामाला येणारे आपले रोजचे माणसांना गिफ्ट्स देतो. ते काय गिफ्ट द्यायचे? हां, हल्ली फराळाचं बरेच ठिकाणी ड्राय फ्रूट्सचे बॉक्सेस देतात. पूर्वी ते आपण लाडू, चकली, वे चिवडा असलं देत होतो. हल्ली कसं सगळ्यांना एक म्हणजे सगळे दिलं की तर संपत पण नाही आहे, म्हणून बरेच वेळेला ड्राय फ्रूट्सचे डबे घ्यायचे असले की काय घ्यायचं आपण, काय द्यायचं हे सगळेचा विचार करा. आम्ही तरी हल्ली गिफ्टमधनं कपडे द्यायचं बंद केलेलं आहे. का म्हणजे कपडे प्रत्येकाचे आवडीप्रमाणे घेतले जातात. मग हे बघा, सपोज त्या बाईकडे ऑलरेडी शंभरभर साड्या आहेत, मग मी साडी देऊन काय उपयोग? ती तसली साडी तिच्याकडे असली की ती साडी आणि कोणाला तरी पास ऑन करणार. त्यामुळे शक्यतो त्या माणसाला कुठले गिफ्ट उपयोगी पडेल हा विचार करून त्याचेप्रमाणे गिफ्टची यादी करा, गिफ्ट आणा. तुमचं तुम्ही पॅकिंग करणार ते पॅकिंग करून ठेवू शकता. त्यामुळे हे सगळं होऊ शकते. आणि मी सांगितले का तुमचे घरच्यांचे कपडे वगैरे पण वेल इन ॲडव्हान्स घ्या, म्हणजे गर्दी होत नाही. आता पुढचं आलं फराळाचं. आधी फराळाचं काय काय आपण घरात करणार, काय विकत आणायचं हे लिस्ट करा. विकत तुम्ही ऐन वेळी आणा, पण आधी लिस्ट करा काय मी घरात काय बनवणार आहे. घरात काही बनवायचं असलं की त्याला हवं असलेलं सामान आणून तर निवडून वगैरे ठेवू शकतो आपण. त्यामुळे ही तयारी करू शकता. मग घर आपण सजवतो तेव्हा लाईटिंग करतो, त्याला लागणाऱ्या गोष्टीसुद्धा का नाही ऐनवेळी तुम्ही दिवाळीच्या वेळेला गेलात की अतिशय गर्दी असते. त्यामुळे वेल इन ॲडव्हान्स सगळी तयारी तुम्ही करून ठेवू शकता. सजावट आपल्याला काय काय करायचं आहे ते सगळ्याची, आणि पूजेचं सामान हे सुद्धा वेल इन ॲडव्हान्स आपण करू शकतो. हां, कुठल्या नवीन टाईपची आपल्याला लक्ष्मीजीची मूर्ती घ्यायची असली तर ती मूर्ती घ्यायची, किंवा काही नवीन घ्यायचं असलेलं दिवे असतील किंवा बाहेर ठेवणारे आपण दिवाळीत लावतो दिवे ते असतील, कुठले टाईपचे, का म्हणजे हल्ली बाजारात का नाही नवीन नवीन टाईप येत असतात तो. त्यामुळे दिवाळीसाठी म्हणजे पूजा आणि पूजेशी संबंधित सगळं, तर मग वस्त्र असतील, वाती असतील, काही हां कापूर असेल, पूजेला लागणारं सगळं सामान त्याची एक लिस्ट करा आणि पूजेचं सामान पण वेल इन ॲडव्हान्स आणून ठेवा. त्याच्यानंतर आपण दिवाळीत फराळाला कोणाकोणाला बोलावणार ते लोकांची लिस्ट करा. नाही तर काय होते माहिती का, ऐनवेळी तुम्ही कोणतरी तुमचे अगदी जवळचे माणसांना सुद्धा बोलवायचं विसरून जाता. असं होता कामा नये. त्यामुळे वेल इन ॲडव्हान्स त्या लोकांची लिस्ट करा आणि हवं ते लिस्ट झाल्यावर त्यांना फोन करून टाका, अमुक दिवशी तुम्ही अमुक वेळेला आमच्या घरात फराळाला यायचं आहे. आणि रिमाइंडर कॉल करणार असला तर तसं सांगा, आदल्या दिवशी मी रिमाइंडर कॉल करतो, नाही ते आत्ता मी सांगतो परत रिमाइंडर कॉल काही करत नाही, आपण अमुक दिवशी अमुक वेळेला यायचं. म्हणजे तुमचंही प्लॅनिंग असला की तुम्हाला कोणी बोलावलं तरी तुम्हाला जायला वेळ मिळतो आणि ते बोलावलेल्या व्यक्तीला सुद्धा बऱ्याच ठिकाणी जायचं असते. तो म्हणू शकतो हे ना मला हा अमुक आहे, त्या दिवशी नाही, त्या वेळेला मला अमुक माणसाकडे जायचं आहे. त्यामुळे वेल इन ॲडव्हान्स हे सगळं कोणाकोणाला बोलावणार आणि कधी बोलवायचं, डेट टाईम हे सगळं फिक्स करून ठेवा. आणि ह्याच्यापेक्षा नंतर खूप महत्त्वाचं, हे सगळे करायचे गडबडीत कित्येक वेळेला काय होते, खूप काम करून का नाही आपली तब्येत बिघडते. असं होऊ नये म्हणून स्वतःचे हेल्थची काळजी घ्यायला पाहिजे प्रत्येकानं, एस्पेशली गृहिणींचं होते. तळणीपाशी वगैरे बराच वेळ बसून ते कामाचे स्ट्रेसमुळे असेल, मानसिक ताणतणावामुळे असेल, आजारी पडणं होते. त्यामुळे असं होऊ नये म्हणून आपण वेल प्लॅनिंगनं वेल हे करून स्वतःची पण काळजी घेऊन आपलं सगळं काम सिस्टमॅटिकली केलं की आपली दिवाळी पण चांगली होते. आणि शेवटी दिवाळी म्हणजे कशी वर्षात एकदा येते. दिवाळी आपला मोठा सण आहे, त्यामुळे आपण सगळे तो अगदी छान हे करतो. लक्ष्मीपूजन असते, फुलं पूजेचं सामानात सांगताना मी विसरले, फुलं तुम्ही कुठून आणणार, फुलवाल्याला आधी ऑर्डर द्यावी लागते, हार वगैरे, हे सगळं आपण व्यवस्थितपणे वेल इन ॲडव्हान्स सगळं केलं का नाही आपल्याला स्ट्रेस फ्री दिवाळी आपण साजरी करू शकतो. आपल्याला काय सांगायचं आहे विषयी कळवा मला. Have a good day.